नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण विरुद्धार्थी शब्द बघूया. तर तुम्हाला विरुद्धार्थी शब्दासाठी मी तुम्हाला एक एक पुस्तकाचा व्हिडिओ बनवणार. नवोदय स्कॉलरशिप, सैनिक स्कूल याच्यासाठी कोणकोणते बुक रेफर करायचे याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. अनाथ सनाथ, अनुकूल प्रतिकूल, अब्रू बेअब्रू, अग्रज अनुज, अवघड हलके, अवजड हलके, अवघड सुलभ सोपे, अल्लड पोत, अबोल वाचाळ, अपेक्षित अनपेक्षित, अनुभवी अनअनुभवी, अवधान अनवधान, अवि अविभक्त विभक्त, अजस्त्र चिमुकले, अवर्णीय वर्णीय, अपवित्र पवित्र, संग असंगत संगत, अजान सुजान, अपेक्षित अनपेक्षित, अहेर स्वीकार, अकल्पित कल्पित, नैसर्गिक कृत्रिम, अदृश्य दृश्य, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष, अकर्मक सकर्मक, अर्वाचीन प्राचीन, अभिमान दुरभिमान, असाध्य साध्य, अव्यक्त व्यक्त, अतिवृष्टी अवर्षण, अमृत विष, पलीकडे अलीकडे पलीकडे, अर्थपूर्ण निरर्थक, अनुरूप विजोड, अध्ययन अध्यापन. अध्ययन म्हणजे विद्यार्थी अध्ययन करतो, अध्यापन म्हणजे जे शिक्षक आपल्याला शिकवतात ते. आकाश पाताळ, अमावस्या पौर्णिमा, आदर अनादर, आरोहण अवरोहण, आगंतुक आमंत्रित, आवडता ना आवडता, आपुलकी दुरावा, आस्तिक नास्तिक. आस्तिक म्हणजे देव मानणारा, नास्तिक म्हणजे देव न मानणारा. आळशी उद्योगी, आनंद दुःख, आळस उत्साह, आगमन निरागमन, आस्था अनास्था, आशीर्वाद श्राप, आत बाहेर, आदी अंत, आजी माजी, आवश्यक अनावश्यक, आघाडी पिछाडी, आरंभ. आरंभ म्हणजे सुरुवात, शेवट अखेर, आसक्ती विरक्ती अनासक्ती, आवक जावक. आवक म्हणजे येणे, जावक म्हणजे जाणे, आरोग्य अनारोग्य, आरुती अनारुती, इकडे तिकडे, इष्ट अनिष्ट, इहलोक परलोक, इमान बेईमान, इलाज नाईलाज, इमानी बेईमानी, उगवणे माळव मावळणे, उधड्या कंजूस. उधड्या म्हणजे जो पैसे जास्त खर्च करतो विनाकारण तो उधड्या, आणि कंजूस म्हणजे जो कमी खर्च करतो तो. उच्च नीच, उजवा डावा, उपयोगी निरुपयोगी, उपद्रवी निरुपद्रवी, उपाय निरुपाय, उत्तीर्ण अनुत्तीर्ण, उपस्थित अनुपस्थित, अनाथ अथांग थांग, उंच ठेंगणा, उत्साह निरुत्साह, उद्धट नम्र, उताना पालथा, उग्र सौम्य, उत्कर्ष अपकर्ष, उदय अस्त, उदार कंजूस, उत्कृष्ट निकृष्ट, उपकार अपकार, उष्ण थंड शीतल, एकत्र वेगळे, एक अनेक, एलतीर पैलतीर, ऐच्छिक अनैच्छिक, ओवळा सोवळा, ओले सुके, एकवचन अनेकवचन, एकमत दुमत, औरस अनावरस, कर्णमधुर कर्णकटू. कर्णमधुर म्हणजे कानाला जे चांगलं वाटते आपल्या ऐकायला ते, म्हणजे प्रेमळ शब्द, कौतुकास्पद, कोणी कौतुक केलेलं, म्युझिक, पक्ष्यांचा आवाज, हा कर्णमधुर. कर्णकटू म्हणजे कानाला इरिटेट होणारा आवाज. कडू गोड, कच्चे पक्के, कठोर मृदू, काळा पांढरा, कायदेशीर बेकायदेशीर, कीर्ती अपकीर्ती, कृपा अवकृपा, आयात निर्यात, कनिष्ठ वरिष्ठ, कळस पायरी पाया, कर्कश मंजूळ, काटकसर उधळपट्टी, किमान कमाल, कोमल कठोर, कृपण उदार, कृतज्ञ कृ कृतघ्न, कृपा अवकृपा, कच्चा पक्का, कृष्ण धवल. कृष्ण म्हणजे जो सावळा असतो तो, धवल म्हणजे पांढरा. कृष्ण म्हणजे काळा, जो सावळा रंग असतो तो, धवल म्हणजे पांढरा. काळोख प्रकाश, काळा पांढरा, कोवळे जू जून निबर, कौतुक निंदा, खरे खोटे, खाली वर, खंडन मंडन, गबाळा नीटनेटका, गरम थंड, ग्राह्य अग्राह्य, खिन्न प्रसन्न, खोल उथळ, खरेदी विक्री, खात्री संशय, गंभीर अवखळ, ग्रामीण शहरी, नागरी, गोरा काळा, उचित अनुचित, गुण अवगुण, गच्च सैल विरळ, गतकाल भविष्यकाळ, गुरु शिष्य, घट्ट सैल पातळ, घनदाट विरळ, चढण उतरण, चांगले वाईट, चूक बरोबर, चोर साव, चव बेचव, चपळ मंद, चल अचल, चिरकाल अपकाळ, चंचल स्थिर, जन्म मृत्यू, जलद सावकाश हळू, जय पराजय पराभव, जहाल महाल, जागृत निद्रिस्त, जीत जेता विजयी, जमा खर्च, जाणता अजाणता, झपाझप सावकाश म्हणजे पटापट, चटाई टंचाई विपुलता, विपुलता विपुलता म्हणजे जास्त, टंचाई म्हणजे कमी, टणक मृदू मऊ. चला तर आता इथेच आपण विरुद्धार्थी शब्द थांबूया आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.